आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या जिल्हा परिषदांच्या शाळा, नगरपालिका, महानगरपालिकांच्या शाळा यांच्यासह अनुदानित शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. इयत्ता पहिली ते बारावीच्या संदर्भात शिक्षण संचालनालयाचं एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं ते जाणून घेऊया. आपण सर्व जाणतो की विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये पालकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मध्ये सुद्धा याचे महत्त्व अतिशय सविस्तरपणे विशद केले आहे. शिक्षकांच्या मेहनतीला पालकांच्या प्रयत्नांची जोड मिळाली आणि शिक्षकांच्या शैक्षणिक सूचनांचे पालकांनी अनुपालन केल्यास विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्तींना साध्य करण्याच्या गतीमध्ये निश्चितच वाढ होते. वर्ष 2026-2027 पर्यंत संपूर्ण राज्याला निपुण भारत अभियानांतर्गत मोठे ध्येय साध्य करायचे आहे. सबब शिक्षकांना विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर समजण्यासाठी, पालकांचा सक्रिय सहभाग मिळवण्यासाठी व त्यांच्या पाल्यांच्या प्रगतीसाठी त्यांच्यापर्यंत सूचना देणे सर्व शिक्षकांना सुलभ व्हावे यासाठी निपुण महाराष्ट्र अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. या दृष्टीने आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका व महानगरपालिका शाळा तसेच शासकीय अनुदानित शाळांच्या इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीमधील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचे संपर्क क्रमांक निपुण महाराष्ट्र SCERTM या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये अद्ययावत करण्यात यावे. VSG चॅटबॉटवर निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत आपण नोंदविलेला विद्यार्थ्यांचा स्तर पालकांना या ॲपमधून आपोआप दिसेल. सोबतच या स्तरामध्ये सुधारणा करण्यासाठी सरावाचे प्रश्नसुद्धा पालकांना दिसतील. पालकांना विद्यार्थ्यांची तयारी सराव करून घेता येईल. यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता, संपादन पातळी उंचावण्यास मदत होईल. सदर निपुण महाराष्ट्र SCERTM या मोबाईल ॲप्लिकेशनची पथदर्शी चाचणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये माहे एप्रिल 2025मध्ये घेण्यात आली आहे. अल्प कालावधीमध्ये इयत्ता दुसरी ते इयत्ता पाचवीच्या 1,10,000 पालकांची नोंदणी करण्यात आली. तसेच 99% विद्यार्थ्यांची स्तर नोंदणी करण्यात आलेली आहे.
आपण आपल्या कार्यक्षेत्रातील क्षेत्रीय यंत्रणेमार्फत इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीच्या सर्व पालकांना या सूचना देऊन ॲप वापरण्यास आणि त्यांच्या पाल्याकडून आवश्यक सराव ॲपद्वारे करून घेण्यासाठी मार्गदर्शन करावे. यासाठीचे मार्गदर्शक व्हिडिओसुद्धा ॲपमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. येणाऱ्या काळात अनेक शैक्षणिक उपक्रमामध्ये पालकांचा सहभाग व सहकार्य घेण्यासाठी सर्व शिक्षकांना सदर ॲप उपयुक्त ठरणार आहे. आपण आपल्या सर्व अधीनस्थ अधिकारी यांच्यामार्फत सोबत जोडलेल्या प्रपत्र अ मधील सूचनानुसार कार्यवाही करण्याबाबत सर्व मुख्याध्यापक व शिक्षक यांना सूचित करावे, असं माननीय आयुक्त शिक्षण यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. महाराष्ट्रातल्या शिक्षण क्षेत्रासाठी हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.